जय शिवराय व्ह्युअर्स. तर चला आज पाहूया कसे रंगवायचे डोळे. मी पेन्सिलने आखून घेतले, त्यात रंग भरायचे. इथे मी बेस म्हणजे खाली पहिला लेअर पिवळा, त्यावर भगवा, लाल असे शेड्सनुसार करत गेले. मागे जे राधाराणीचं पदर आहे डोक्यावर त्याला गुलाबी, लाल आणि जांभळा अशी परत चढवली. मग डोळे रंगवत मी जांभळा, निळा, काळा असा कॉम्बिनेशन केला. उजव्या बाजूला दागिने आहेत त्यांना हलकं चॉकलेटी आणि पिवळा रंग दिला. मग टिश्यू घेऊन मी सगळे रंग मिक्स केले. आता हे होईपर्यंत आपण एक गोष्ट ऐकू, कारण मला बोलायला आणि तुम्हाला ऐकायला आवडते म्हणून. तर कृष्ण वृंदावन सोडून गेल्यानंतरची गोष्ट. राधाराणी कृष्ण कृष्ण शिकवत असे आपल्या शुक म्हणजे पोपटाला. कृष्ण कृष्ण म्हणायला शिकवत असे. ते ऐकून बाकी पोपट, दासी, गोपिका पण कृष्ण कृष्ण जप करू लागल्या. एकदा कृष्ण वृंदावनला आला, नारद भेटले आणि त्यांचे बोलणे राधेने ऐकले. ज्यावर कृष्ण नारदला सांगत होते की मला कृष्ण या नावापेक्षा राधे या नावाने जास्त आनंद मिळतो. हे ऐकताच राधाराणी सगळ्यांना राधे राधे म्हणा अशी हट्ट करू लागली, कारण कृष्णाचा आनंद हीच परमभक्ती होय. तर राधे राधे म्हणत आपण पेन्सिलने फिनिशिंग देऊयात आणि पेन्सिलने अलगद आपण डोळ्यांच्या भोवती राधेचा पदर आणि बाकीचे शेड्स करू लागलो. साईडला जे गुलाबी ग्लो असतो, ज्याला आपण ब्लश म्हणतो, मेकअपच्या लँग्वेजमध्ये बोलायचं, मेकअपच्या भाषेत बोलायचं झालं तर ब्लश, ते गुलाबी करत डोळ्यांनासुद्धा आपण फिनिशिंग देऊयात. बाकी राधे राणीचा शृंगार आपण हा ॲक्रेलिक कलर्सने करूयात. त्यात पांढरा आणि लाल रंग घेतला आहे, जेणे आपण तिला गंधाने सजवूयात आणि वर एक मस्त असं फुलपाखरू काढत व्हिडिओ उशिरा आणल्याची माफी मागत मी व्हिडिओ संपवते. आणखीच अशा मराठीमध्ये चित्र शिकण्यासाठी इंटरेस्टेड आहात तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.